फारम भरून घेण्याचं काम केलं. अशा महिला मेळावा म्हणजे यामध्ये अंगणवाडी आहे, मदतनीस आहे, अशा महिलांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आणि या महिला मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या हिंगोली मतदारसंघाचे आमदार सन्माननीय तानाजीरावजी मुटकुळे साहेब, आपल्या या हिंगोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष बाबारावजी बांगर, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं असे आमचे नेते के के शिंदे साहेब, आमचे गुरुवर्य साकळे सर, मिलिंदजी अंबल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती हरिचंद्रजी शिंदे, नारायणरावजी खेडेकर, किसनरावजी गावंडे आणि सर्व उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते बंधूंनो आणि प्रामुख्याने ज्या माझ्या माता भगिनी उपस्थित आहेत, महिलांनो, अत्यंत या 2 महिन्यापासून जी योजना आपल्या या महाराष्ट्र सरकारने या महाराष्ट्रामध्ये सुरू केली, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आणि ती पूर्ण जिम्मेदारी आपल्या या सर्व कार्यकर्ता महिला मंडळीवर दिलेली आहे. आपण ती चोख आपल्या या हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्ण महिलांनी जे काही फारम भरून घेण्याचं काम केलं आणि फारम भरून घेण्याचं झाल्याच्या नंतर ज्या हिंगोली मतदारसंघातल्या महिलांना आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने 3000 रुपये मानधन, 3000 रुपये मानधन देण्याचं काम आतापर्यंत केलं, ते केवळ तुमच्या माध्यमातून. कारण आपण एक अंगणवाडी सेविका आहात, कारण अंगणवाडीमध्ये लहान लहान बाळ, लहान लहान मुली आपल्याकडं शिक्षण घेण्यासाठी आम्ही अंगणवाडीमध्ये पाठवतो आणि त्यांना खरं तर खरा पाया खरं तर घडवण्याचं काम कोण करत असेल या महाराष्ट्रामध्ये, तमाम माझ्या ह्या माता भगिनी, अंगणवाडीच्या कार्यकर्ता करणारी मदतनीस अशा ह्या महिला आहेत. खरं तर तुम्हीच या देशातल्या नागरिकांना घडवण्याचं काम तुमचं आहे आणि ते तत्परतेनं तुम्ही जे लहान बाळांना कोणी त्यांची आई किंवा त्यांचा जवळचा बंधू सांभाळू शकत नाही, त्यांना सांभाळून त्यांना शिक्षण देणं, त्यांना पुढच्या पहिल्या वर्गात पाठवण्यासाठी त्यांचं पूर्ण शिक्षण करून घेणं, हे काम आपण करता. आणि ज्या मदतीस माझ्या महिला आहेत त्यासुद्धा ज्या गरोदर महिला गावामध्ये राहतात त्यांची सुद्धा काळजी घेण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून करता. अशा हा तुम्ही एक जसा घराचा पाया भरणी करतो आपण, पाया मजबूत झाले, पाया मजबूत करण्याचं काम आपल्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये, या हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या माध्यमातून होतंय. तेच आपण असं काम करत करत ज्या सरकारनी ज्या योजना आणल्यात आणि त्या योजनेची माहिती आणि तुम्ही जे काही महिलांचे फॉर्म भरून घेतलेत त्यांना सुद्धा आपणाला यामध्ये तुम्ही सहभागी करून घेतलेलं आहे. त्यामुळं मी या सर्व माझ्या या ठिकाणी जमलेल्या माझ्या पूर्ण सुशिक्षित माता आहेत यांना पुढचं सुद्धा जे काही आता सांगितल्याप्रमाणे जे काही राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही आमची मंडळी काम करते, म्हणून सन्माननीय आमदार साहेबांनी या मतदारसंघामध्ये जे काही 2014च्या नंतर, 2014च्या अगोदरचा विधानसभा मतदारसंघ, 2014च्या नंतरचा विधानसभा मतदारसंघ साहेबांनी अत्यंत काळजीनं जे काही आपल्यावर कर्तव्य, कारण 2014मध्ये सर्व मतदारांनी दिलेला आशीर्वाद आणि तो आशीर्वादांच्या बळावर त्यांनी या मतदारसंघाचा विकास करत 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 गेली 10 वर्ष आज या ठिकाणी झालेले आहेत. म्हणून त्यांनी ठरवलं की आपण रस्त्याची कामं केली, MSCBच्या लाईन आपण आपल्या टार्गेटवर तलावाचं, शेतकऱ्या तलावाचं काम त्यांनी केलं. या जिल्ह्यामध्ये जे काही सिंचनाचं काम सुद्धा त्यांनी आपल्या या जिल्ह्यासाठी केलेलं आहे. हे काम पूर्ण सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून केल्याच्या नंतर कुठंतरी आपल्यासाठी, आपल्या नागरिकासाठी, आपल्या सर्व महिलासाठी काम करणारी जर कोणती मंडळी असेल, कोणती महिला असेल, त्यांना सुद्धा त्यांच्या तरी त्यांना आशीर्वाद म्हणा, त्यांच्या पाठीमागं भाऊ म्हणून म्हणा, त्यांनी हा कार्यक्रम, कारण या कार्यक्रमाचं नियोजन असं आहे की आपली बहिणीला आणि चोळी घेऊन पाठवतो, तिचा सन्मान करतो, त्या पद्धतीनं जे काम या मतदारसंघातल्या चांगल्या म्हणजे ज्यांनी पूर्ण गावामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे फॉर्म पूर्ण भरून घेतलेत, एकही महिला अशी राहिली नाही, त्यांनी त्यांचं बक्षीस सुद्धा, कारण बक्षिसाशिवाय.